Hi, hello, good morning. Prajakta वर्ल्डमध्ये मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सो कसे आहात तुम्ही सगळे? ऑफकोर्स तुम्ही सगळेजण खूप छान आणि खूप मस्त असणार आहात आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळे मी पण खूप छान आणि मस्त आहे. सो आजचं व्लॉग बनवायचं कारण असं सहज म्हणलं चला, खूप दिवस झाले आपण व्लॉग नाही टाकलेला. सो म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आज माझ्यासोबत कोण आहे? अक्षू. कोण आहे? अक्षू. सो अंतरा तर शाळेत गेलेली आहे, घरी आहे मी, अक्षू. सो चला व्लॉगिंगला सुरुवात करूया. माझी बऱ्यापैकी सकाळची कामं आवरलेली आहेत आणि जी काही थोडीफार राहिलेली आहेत ती आता तुमच्यासोबत करू ना. सो आमच्या अक्षराला ना थोडीशी सर्दी झालेली आहे, कारण क्लायमेट सारखं चेंज होतं आहे. मध्येच असं सकाळी थंडी पडतीये, मग दुपारी परत गरम होतं आहे, परत रात्री थंडी पडतीये. सो त्याच्यामुळे अक्षराला कफ झाला आहे, थोडीशी सर्दी पण झाली. हो ना बाबू? हाय कर सगळ्यांना, हाय कर. <laughs> सो I hope so तुम्ही हा आजचा व्लॉग पण खूप एन्जॉय कराल. So let's go. Antara आली की मी आज तिला पण घेईल या व्लॉगमध्ये नक्की, म्हणजे तुम्हाला दोघीही बघायला मिळतील. अक्षराला तर तुम्ही बघितलंय, आता अंतराला पण बघा. सो माझी बऱ्यापैकी कामं झालेली आहेत, मशीन वगैरे लावलेलं आहे, कुकर पण लावलेलं आहे. आता आपण पोळी आणि भाजी करू. हो ना बाबू, तू करणार? सो अंतराच्या स्कूलमध्ये सायन्सचा प्रोजेक्ट दिलेला आहे, जो तिच्याकडनं मला कंप्लीट करून घ्यायचा आहे. सो बघू, जर मी आज त्याची रिहर्सल म्हणजे तिची प्रॅक्टिस घ्यायची त्याची, जर ती घेतली तर ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल की अंतराचा सायन्सचा प्रोजेक्ट कुठला आहे. हो ना बाबू? सो चला आपण बघू पुढे आम्ही काय काय करतो ते. हो ना बाबू? हाय कर सगळ्यांना. आता बघता बघता आमची अक्षू 2 वर्षाची होणार आहे. जुलैमध्ये तिचा बड्डे हो ना. मुली कधी मोठ्या होतात म्हणतात ना, मुली फार लवकर मोठ्या होतात. खरी गोष्ट आहे, खरंच खूप लवकर मोठ्या होतात. अंतरा आता 5 वर्षाची झाली आणि आता हा बाबू माझा 2 वर्षाचा झाला आहे. कसे दिवस गेले कळलेच नाहीत. म्हणजे तसं बघायला गेलं ना, तुम्ही each and every moment enjoy केला या दोघींबरोबर.
म्हणजे मला सगळं आठवतं. मला जेव्हा डॉक्टरांनी हातामध्ये अंतराला दिलं होतं, मला ती पण मुमेंट आठवते म्हणण्यापेक्षा असं वाटतं, अरे आत्ता परवा तर डॉक्टरांनी तिला माझ्या हातात दिलं होतं आणि आज परत, म्हणजे आज ती 5 वर्षाची झाली असं या हिशोबाने. एक मिनटं, कॉल येतोय मला. सो मुली खरंच खूप लवकर मोठ्या होतात. म्हणजे जेवढा आनंद असतो ना आपला की अरे वा, म्हणजे मला खूप असं भारी वाटलेलं की मला दोन दोन मुली, म्हणजे ही झाल्यावर तर मी खूप हॅप्पी होते की मला दोन दोन मुली झाल्या, खूप भारी वाटत होतं. पण आता जसं जसं ह्या मोठ्या व्हायला लागल्या ना, तशी तशी एक भीती मात्र मनात सारखी येते की एक दिवस असा पण येणार आहे की ह्या आपल्याला सोडून जाणार आहेत त्यांच्या घरी. अंतरा अंतरा आत्ता स्कूलमधनं आली हो की नाही बाबू? आणि अंतराचं जेवण चालू आहे. आणि अंतरा काय बघते? तारक मेहता. बाबू, शाळेत काय काय केलंस?
आता मी ना टीव्ही बघितला, टिफिन खाल्ला, खूप सारी मज्जा केली.
आणि अभ्यास?
अभ्यास तर ड्रॉइंग पण केला, अभ्यास तर लाइटिंग तर नाही.
आज रायटिंग नव्हतं?
नाही.
अरे वा. आणि तुझ्या फ्रेंडची नावं काय काय आहेत ग?
सिया, भविष्का, प्रिशा, अंशिका, समन्वी.
वा. अरे बघा कोण आलं, कोण आहे, कोण आहे? बाबू, दीदीला आणायला कोण गेलं होतं? दीदी आली स्कूलमधनं? दीदी आली बाबूची? अरे बापरे, अरे बापरे. सोडा सोडा सोडा. हे घे आकर. मज्जा आली ना मग तुला आज स्कूलमध्ये? तू खाणार दीदी बरोबर जेवणार तू? चू थांब एक बाबू, एक मिनिट थांब. दीदी बरोबर पोळी भाजी खातो? काय खाऊन आलाय तिकडनं?
मी पण बसू का?
बस. आत्ता दुपारचे 2 वाजलेले आहेत. माझी बऱ्यापैकी कामं आवरलेली आहेत. आता मला फक्त कपडे वाळत घालायचे आहेत. ह्या दोघींना मी झोपवलं आहे. सगळ्यांची जेवणं झालेली आहेत. सगळं बाकीचं आवरलं आहे. माझे फक्त आज कपडे वाळत घालायचे राहिलेत. मला दाखवते. इकडं झोळीमध्ये अक्षूला झोपवलं आहे आणि इकडं खाली अंतराला झोपवलं आहे. ह्यांना सगळ्यात सगळ्यात अवघड एका आईसाठी जर का सगळ्यात अवघड कुठलं काम असेल ना, तर आपल्या लेकरांना झोपवणं. झोपतच नाहीत. माझ्या तर दोघी दोघी आहेत ना, त्यामुळे ऐकत पण नाहीत आणि झोपत पण नाहीत. त्यातल्या त्यात अक्षराला जरा बरं नाही आहे, तरी मी तिला आत्ता शेकलं, विक्स वगैरे लावून औषध घातलं सर्दीचं आणि मग झोपवलं आहे. बघू आता उठल्यावर तिला किती फरक पडतो आहे. मे बी पडावा, म्हणजे पडेल.
सारखं क्लायमेट चेंज होते ना, त्यामुळे सारखं वातावरण बदलतं आहे आणि वातावरण बदललं ना की या दोघींना लगेच सर्दी होती आहे. आणि डॉक्टरांकडे गेलं की डॉक्टर म्हणतात व्हायरल आहे, व्हायरल आहे. एनिवे, सो मी पण आता आवरते आवरते काय, बऱ्यापैकी तर कामं आवरलीच आहेत माझी, फक्त कपडे वाळत घालायचे आहेत, ते घालते आणि मग पुन्हा तुम्हाला भेटते 4 वाजता. 4 वाजताच भेटेल, कारण आता मी पण झोपेल थोडा वेळ, या दोघी झोपल्यात म्हणून. सो तुमच्याकडे वातावरण कसं आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आमच्या इथे तळेगावला तर सकाळी मस्त थंडी पडते, एवढी थंडी पडते की ब्लँकेट घेऊन झोपावं लागतं आहे, म्हणजे पहाटे पहाटे उठलं की. आणि दुपारी एवढं गरम होतं, एवढं गरम होतं आहे. मी रोज फॅन लावते पण आज नाही लावला आहे, because ह्या दोघींना पण सर्दी आहे, पंख्याच्या वाऱ्याने अजून होईल म्हणून नाही लावलं आहे फॅन, नाहीतर मी लावते दुपारची फॅन लावते, पण आज नाही लावलं आहे. सो तुमच्याकडे नक्की कसं वातावरण आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो चला भेटूया. आणि इथे बघू शकता संध्याकाळची वेळ आहे. मी अंतराचा पूर्ण अभ्यास घेतला होता. सो आता तिला ड्रॉइंग करायचं होतं म्हणून ती ड्रॉइंग करत होती आणि तिच्यासोबत अक्षू पण मस्ती करत होती. हे बघा, आम्ही कुठलंच काम दीदीला एकटीला करून देत नाही, आम्ही सगळं बरोबरच करतो आणि तिचा आनंद बघा. सो त्याच्यानंतर मग आम्ही अभ्यास वगैरे झाला, मग जेवलो, मग मी या दोघींना पण खायला प्यायला घातलं आणि झोपवलं. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, ह्या दोन माझ्या छोट्या छोट्या पानांसाठी नक्की कमेंट करा. इकडे बघू शकता ह्यांची रात्री 12 वाजले तरी मस्ती संपत नाही. सो चला भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.